नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता जी मालती असते त्या मालतीला खूप राग आलेला असतो. ती खूप चिडलेली असते. ती म्हणते की राणीच कसं काय जिंकली. तेवढ्यात तिथे राणी येते आणि म्हणते की मॅडम, मी तुमच्याकडे आले. तर लगेच आता मालती म्हणते की काय काम आहे माझ्याकडे आणि कशासाठी आलीस तिथे आणि काय गं कशा तो हार जिंकलाय, तुला असं वाटत असेल मी तुला सून मानलंय, असं होऊ शकत नाही आहे, तुला मी कधीच मानणार नाही आहे. आता राणी म्हणते की मला माहिती कुणाच्या मनात काही चालू असो, पण माझ्या मनात हे चांगलेच विचार चालू असतात. तुम्ही मला सून मानो या ना मानो, मला याच्याशी काही घेणं नाही आहे. आणि हे बघा, हा नेकलेस तुम्ही मला दिला आहे ना, मी या घरात आल्यापासून की सोन्या नाण्याचं काहीच बघत नाही आहे, मला फक्त माणसं जपता येतात असं राणी म्हणते. तर मालती म्हणते की मग ते तुझ्यासारखा हा नेकलेस तुला दिला पण नसता मी. तर लगेच ही राणी नेकलेस देते आणि तिथून निघून जाते. तर बाहेर येते तर आबा येतात. आबा म्हणतात काय गं राणी, खरंच ना तुझ्यासारखी सून भेटली आहे, खरंच आमचं नशीब आहे. अगं माझा इंद्रा खरंच नशीब काढून आलाय, त्याला तू भेटली आहे, एवढी त्रास देऊन तुला ती मालती, तू तिच्याशी किती चांगलं वागतीये असं ते म्हणतात. तर राणी म्हणतात की हो, ज्याचा त्याचा स्वभाव असतो आबा तसा. तर आता इकडं जी उर्मिला असते ती रूममध्ये फेस पॅक लावून बसलेली असते आणि आता ती तो पॅक लावल्यामुळे तिथे बसलेली असते, ते मास्क असतं तिच्या चेहऱ्याला. तर आता तिथे जो विक्रांत येतो तो तिला बघून खूप घाबरतो आणि तो म्हणतो की बापरे, मी तुला बघून किती घाबरले. तर ती म्हणते की जा तू इथून, तुझ्यामुळे मी हारले खाली, माहिती का, तुझ्यामुळे तो नेकलेस त्या राणीला गेलाय, ती आता सून म्हणून मिरवणार का इथं, ती सगळे हक्क गाजवणार, थांबा मी आता जाऊन सगळं आबाला जाऊन सांगते असं म्हणते. तर आता विक्रांत म्हणतो की काय गं, तुझा तो आबा सगळं जाऊन बोलणं ऐकतील का, आबा म्हणतील का खरंच हा देतो मी राणीला घराबाहेर काढून, काही कशाला करते तू, अगं आबा घराबाहेर काढून येणार नाही आहे. तर उर्मिला म्हणते की मी सोडणार नाही तिला, तिच्यामुळं मी आज हरलेले आहे. तर विक्रांत म्हणतो की थांबा आपण काहीतरी करूयात असं ते बोलत असतात. तर आता इकडं जो इंग्रजीत आहे तो तिच्या रूममध्ये असतो आणि आता राणी तिथे येते आणि म्हणते का, तर लगेच आता जो इंग्रजीत आहे तो म्हणतो की काय गं, आज लईच फिरत असेल तू हुकमाची राणी म्हणून, स्वतःला जिंकली म्हणून लई शहाणा समजित असेल. तर आता राणी म्हणते की माझ्या मनात तसं काहीच नाही आहे. तर इंग्रजी तिकडे फ्रेश व्हायला जातो आणि त्याचा टॉवेल बाहेर विसरतो. तो राणीला आवाज देतो की मला तेवढं टॉवेल दे ना प्लीज. तर आता राणी म्हणते की कशाला, ज्याच्या वस्तू ज्याच्या हाताने घ्यायच्या ना, कशाला मला सांगता इंग्रजीत सर तुम्ही. तर आता इंग्रजीत म्हणतो की दे पण हा तेवढा. आणि लगेच राणी तिचा टॉवेल द्यायला येते. ती म्हणते की हे बघा माणुसकी चेन देते मी, मग तसं काही नाही आहे, मला माहिती आहे कधी ना कधी कुणाला गरज पडतेच माणसाची, तुम्हाला असं वाटतं मला गरज नाही कुणाची, पण तुम्हाला पण माझी गरज पडले ना, त्यामुळं माझ्याशी नीट बोलत जा असं ती इंग्रजीतला सांगते. तर आता इकडं सकाळी सकाळी जो अजित असतो तो ड्रोन घेऊन ते बसलेला असतो आणि ड्रोन तो रिमोटवर बघत असतो चालवतो की काय, तो ड्रोन वरती येतो. तर आता इकडं जो विक्रांत आहे तो वरती चहा घेत असतो आणि तो तिथे गॅलरीमधून बघत असतो खाली. तर तो म्हणतो काय रे अजित, काय करतोय तू? तर अजित म्हणतो की काय नाही दादा, अरे ड्रोन बनवलाय मी. तर लगेच विक्रांत म्हणतो थांब मी आलोय घरी खाली, आणि तो खाली येतो. तर आता लगेच तो विक्रांतला म्हणतो, विक्रांत म्हणतो की मला एक शूट करायचं होतं रे, खरंच चांगलं चालतं ना तुझं ड्रोन?
तर आता अजित म्हणतो की हो, चांगला चालतोय माझा ड्रोन, बघायचा का शूट करून? तर तो विक्रांत म्हणतो थांब माझा मोबाईल जॉईंट करतो आणि बघूयात आपण चांगली शूटिंग काढून. तर आता तो शूटिंग काढतो सगळ्या घराची. तर आता घराची शूटिंग काढत असतो तर आता लगेच विक्रांत म्हणतो की जा अजित, तू सगळ्यांना बोलून आण घरातल्या बाहेर, सगळ्यांना दाखवून देऊ आपण तू काय करू शकतो, सगळ्यांना हॉलमध्ये बोलून घे. तर अजित म्हणतो ठीक आहे. तर अजित रूममध्ये येतो आणि घरात येऊन तो सगळ्यांना म्हणतो की सगळेजण बाहेर या, मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी दाखवायचं आहे. आबा म्हणतात अरे अजित काय दाखवायचं आहे तुला आम्हाला सांगशील का तरी? तर अजित म्हणतो की थांबा ना, मला दाखवायचं इथेच थांबा सगळेजण, खूप महत्त्वाचं आहे. तेवढा तिथे विक्रांत येतो आणि विक्रांत म्हणतो की हे बघा अजितने, आपण म्हणतो तो एवढा दिवस काही करत नाही अजित, पण त्यांनी आज ड्रोन बनवला आहे आणि त्यांनीच आपल्या घराचं शूट केलं आहे. तर आबा म्हणतात अरे वा, दाखवा चला काय केलं आहे. तर आता लगेच तो तिथे चालू करतो शूटिंग आणि सगळ्या घराची ते शूटिंग बघत असतात. तर सगळे म्हणतात भारी शूटिंग केली आहे अजितनी. तेवढ्यात त्यांना आता जी राणी आहे ती तिथे बाहेर झोपलेली दिसते गॅलरीमध्ये. तर आता इकडं जो विक्रांत आहे तो उर्मिलाला खुणवत असतो, आपला प्लॅन सक्सेस झाला असं तिला खुणवून सांगत असतो. तर आबा बघतात, तर आबा बघत असतात ती जी राणी आहे ती राणी तिथे गॅलरीमध्ये झोपलेली आहे. तर आता जी मालती आहे ती म्हणते की राणी गॅलरीमध्ये. आता आबाला समजलं. तर आबा लय मोठ्याने ओरडतात, म्हणतात की इंग्रजीत बाहेर ये आणि इंग्रजीतला ते रागराग बाहेर बोलवून घेतात. आणि आता चिकून ते सगळेजण आश्चर्यचकित होऊन बघत असतात. तर इंग्रजीत बाहेर येतो आणि म्हणतात आबा काय झालं ओरडायला? तर आबा म्हणतात काय झालं काय विचारतोय, तू राणीला गॅलरीत झोपवतोय, तुला काही वाटत नाही का रे? आणि का झोपवतोय गॅलरीत तिला? तर इंग्रजीत म्हणतो की नाही, मी कधी झोपवलं आबा, तिला नाही झोपवत. तर आता लगेच ते म्हणतात की लाव रे अजित ते फुटेज लाव. तर अजित ते फुटेज लावतो आणि फुटेजमध्ये बघतात तर आता इंग्रजीतला पूर्ण घामच फुटतो आणि तो पूर्ण घाबरून जातो. तर राणी बघत असते असं कसं काय झालं, हे फुटेज आता आबाला कळालंय मला ते गॅलरीमध्ये झोपवतात. तर इंग्रजीत ते फुटेज बघतो आणि ते सगळं बघितल्यावरती आता अजित खूप घाबरून जातो. तर आबा म्हणतात की हे काय आहे इंग्रजीत, तू खोटं बोलतो आणि राणीला गॅलरीमध्ये झोपायला सांगतो, तुला काही कसं वाटत नाही, असं ते खूप काही बोलतात. बघूया पुढच्या भागात नक्की काय होईल हे.